आणि गुलकंद एक हा एक प्रकार जो आहे ना, हे ॲसिडिटी पित्ताकरता अतिशय चांगलं.
ओके
नेहमीच जर ॲसिडिटी पित्त असेल तर आवळा आणि गुलकंद रोज सकाळी एक चमचा घेतलं की ॲसिडिटी पित्ताचा त्रास होत नाही याच्यामध्ये.
ओके ओके
हे आमच्याकडे फेसचं आय मास्क फेस मास्क आहे आणि हे आपल्याकडे आय मास्क आहे. आमचं कंपनीचं स्वतःचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये ॲलोवेराचं जेल आहे.
ओके.
डोळे दुखत असतील, डोळे लाल होत असतील, डोळ्यात पाणी येत असेल, जळजळ होत असेल, त्याच्यासाठी हे यू.
ते याची सुरुवात कशी आहे का?
टू फिफ्टी से स्टार्टिंग है, चार सौ रुपये तक है, साइज बाय साइज के ऊपर है, बारह इंची, चौदह इंची, सोलह इंची।
टू फिफ्टीची स्टार्टिंग आहे, चारशे रुपये तक. ओके, हे ओके इंचवरती आहेत, बारा इंची सोळा इंची असे आहेत. अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे याची.
फिर ये
इकडे ॲक्युप्रेशरची. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी आज विलेपार्ले ईस्टला आलो आहे. इकडे लक्ष्मीनारायण लॉनमध्ये कंझ्युमर ट्रेड फेअर Exhibition चालू आहे. याची शेवटची तारीख एकवीस जानेवारी आहे आणि याची वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी हे बघा, इकडे समोर आपल्याला गेट दिसतोय, Laxminarayan lawn consumer trade fair exhibition याची. आणि हे आहे ना सुरू झालं आहे बारा जानेवारी आणि याची शेवटची तारीख आहे एकवीस जानेवारी. आणि याचा पत्ता आहे राम मंदिर जवळ सुभाष रोड. म्हणजे बघा हा सुभाष रोड आहे आणि याच्या समोरच आहे ना हे एल आय सीचं ऑफिस आहे आणि एल आय सीच्या ऑफिसच्या समोरच आहे ना हे कंझ्युमर ट्रेड फेअर Exhibition चालू आहे. सो आता आपण आतमध्ये जाऊया आणि स्टॉल एक्सप्लोअर करूया. गेटमधून आतमध्ये आलो ना की पहिलाच आपल्याला स्टॉल इकडे मसाल्यांचा स्टॉल आहे आणि आहे ना लालबागचे प्रसिद्ध एस पी खामकर मसाले, म्हणजे लालबागवरून आलेत. याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत. नमस्कार दादा. तर इकडे वडेपीठ आहे, हे अर्धा किलो सत्तर रुपये आहे. हे कोल्हापुरी स्पेशल मसाला आहे, कांदा लसूण मसाला. हा कसा आहे दा?
एकशे सत्तर रुपये एम आर पी आपण देतो होलसेलच्या रेट.
एकशे सत्तर रुपये होलसेलच्या रेटने आहे, म्हणजे एम आर पी एकशे नव्वद आहे पण एकशे सत्तरला मिळणार. ओके. मालवणी मसाला आहे, हा आहे पाव किलो, हा एकशे ऐंशी रुपये. ओके. अजून कोणते कोणते मसाले आहेत?
संडे स्पेशल आहे मालवणी आपलं. फिश मसाला आहे, गरम फिश मसाला दोनशे रुपये पाव.
तो कसा आहे फिश मसाला? कसा आहे? दोनशे रुपये पाव.
स्पेशल आगरी कोली आहे,
तो कसा आहे?
तो पण दोनशे वीस रुपये पाव.
दोनशे वीस रुपये पाव.
चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे.
चिकन मसाला, मटन मसाला. याची हे कसे आहे? हे वजन किती आहे?
हे शंभर ग्रामचे पॅकेट, शंभर ग्राम एकशे चाळीस.
हे शंभर ग्रामचं किती रुपये? एकशे चाळीस रुपये.
हे शाही बिर्याणी मसाला आहे, चिकन मसाला आहे, मटन मसाला आहे, कोकणी मसालासुद्धा आहे इकडे, मालवणी मसाला आहे, कोल्हापुरी स्पेशल मसाला आहे. हे सगळे शंभर ग्रॅममध्ये आहेत.
पीठ पण हे पीठ आहे.
इकडे आपल्याला पीठ आहेत, हे नाचणी पीठ आहे, मिक्स भाकरी पीठ आहे.
साठ रुपये.
हे साठ रुपये आहे का अर्धा किलो? ओके. बाजरी पीठ, ज्वारी पीठ आहे, उपवास भाजणी, हे काय?
हे उपवास भाजी
उपवास भाजणी. हे कसं आहे?
Seventy five.
Seventy फायला पाव किलो.
मालवणी मसाला आहे, स्पेशल मिरची लाल तिखट आणि हळद पावडर हे फ्रीमध्ये आहे टेस्टिंगसाठी.
ओके, हे सॅम्पल आहे का टेस्टिंगसाठी?
का असेल तर आपली होम डिलिव्हरी पण घरपोच फ्री होते.
ओके, मसाला म्हणजे मालवणी मसाला आहे, स्पेशल चिली पावडर आहे आणि ही हळद पावडर आहे. हे आहे सॅम्पल आहे. आणि जर तो होम डिलिव्हरी फ्री आहे.
का असेल तर आपली होम डिलिव्हरी फ्री आहे. कॉल किंवा व्हॉट्सअप करा तरी घरपोच तुम्हाला होम डिलिव्हरी.
ओके, तर मंडळी तुम्हाला जर होम डिलिव्हरी पाहिजे तर ती सुद्धा होम फ्री होम डिलिव्हरी आहे. तुम्हाला स्क्रीनवरती आता ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर दिसत असेल तर तुम्ही इकडे येऊन पार्सल मागवू शकता. आणि हे सॅम्पल पीस आहे, सॅम्पल मसाले आहेत. Okay, thank you. So आत्ता आपण आलो आहे अनन्या कलेक्शनमध्ये. इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या ना ज्वेलरीज आहेत, सिल्वर प्लेटेड आहेत, ब्रान्स प्लेटेड आहेत, अशा वेगवेगळ्या इकडे आपल्याला ज्वेलरी बघायला मिळतात. इयरिंग्स आहेत. तर याची प्राईस कशी आहे?
इयरिंग्स तुम्हाला टू हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे. मग ब्रेसलेट्समध्ये ते फाय हंड्रेड वगैरे आहे. पेंडंट सेट्स वगैरे आहे, ते पण फाय हंड्रेडला आहे. फिंगर रिंग्स आहे, टू हंड्रेडचे आहे. मोठे हा पेंडंट सेट वगैरे आहे, ह्याचे हार वगैरे, त्याचे पण थाउजंडपासून स्टार्टिंग रेंज आहे.
ओके, म्हणजे टू हंड्रेडपासून थाउजंडपर्यंत त्याची रेंज आहे.
हां, हे पण एक नवीन आले कोरियन क्रिस्टलचे ब्रेसलेट्स आहेत.
ओके, फाय हंड्रेडला आहे.
हे पण फाय हंड्रेडला आहे. लाईफ टाईम गॅरंटी आहे. काळा वगैरे का त्याचे शायनिंग वगैरे काय खड्यांचे रेग्युलर वापरले तरी चांगले राहतात.
ओके, फाय हंड्रेडला जी कॉस्ट आहे. छान कलेक्शन आहे यांच्याकडे. Thank you. मंडळी, आता आपण आलो आहे युनिक हेल्थमध्ये. इकडे हेल्थ रिलेट रिलेटेड प्रोडक्ट्स आहेत, I care आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या इकडे प्रोडक्ट्स आपल्याला बघायला मिळत आहेत. इकडे हे हे आहे ना
हे काशाच्या वाटीचा मसाजर आहे.
काशाच्या वाटीचं हे आहे, मसाज असतो.
काशाच्या वाटीचा मसाजर आहे.
आणि हे व्हायब्रेटर मशीन आहे.
हे व्हायब्रेटर मशीन आहे.
आणि ही आपली हे आहे हां ग्रास फिलिंग चप्पल आहे ना, ॲक्युप्रेशरची.
ग्रास फिलिंग चप्पल आहे ॲक्युप्रेशरच्या.
हे पण आहे ना
हो, ही ॲक्युपंक्चरची आहे. ही सकाळी पंधरा मिनटं वापरायची, ती कधीही वापरू शकता तुम्ही.
ॲक्युपंक्चरची. ओके, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला आता इकडे प्रोडक्ट बघायला मिळत आहेत. तर थोडंसं दादांकडून आपण जाणून घेऊया, कारण हे हेल्थ रिलेटेड आहेत प्रोडक्ट. तर दादा सांगा जरा कोणते कोणते प्रोडक्ट आहेत आपल्याकडे अजून?
नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे ॲक्च्युली युनिक हेल्थ या कंपनीच्या ह्याच्यामध्ये स्टॉलवरती. हे आमच्याकडे फेसचं आय मास्क फेस मास्क आहे आणि हे आपल्याकडे आय मास्क आहे. आमचं कंपनीचं स्वतःचं प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये ॲलोवेराचं जेल आहे.
ओके
डोळे दुखत असतील, डोळे लाल होत असतील, डोळ्यात पाणी येत असेल, जळजळ होत असेल, त्याच्यासाठी हे यूज करतात. फ्रीजमध्ये ठेवून हे आपल्याला डोळ्यांवरती लावायचं आहे.
ओके
हे एक छान आहे प्रोडक्ट आपल्याकडे, थंड करून वापरायचं.
ओके म्हणजे ते थंड करायचं आहे आपल्याला, वापरायचं आहे. ओके,
इवन हे फेसचं जर कोणी घेत आहे तर आपण डोळ्यांचं पण त्याच्यासोबत फ्रीमध्ये देतो आहे, ऑफर ठेवलेली आहे ते.
फ्रीमध्ये. आणि त्याची प्राईस कशी आहे?
हे जे आहे ना आयमास्कची प्राईस आहे मेडिकलला नाईन नाईन्टी थ्री नाईन्टी नाईनला आपण विकतो, इथे पन्नास टक्के ऑफ करून दोनशे रुपयाला आपण देतो.
ओके ओके
आणि पूर्ण फेसचं आहे ते नऊशे नव्याण्णवचं आहे, त्याच्यात पण फिफ्टी पर्सेंट ऑफ करून आपण ते फाय हंड्रेडला देतो आहे.
फाय हंड्रेडला
ते जर तुम्ही घेताय तर डोळ्यांचं तुम्हाला दोनशे रुपये द्यायची गरज नाही, ते फ्रीमध्ये मिळतं तुम्हाला पूर्णपणे.
गरज नाही, फ्री मिळते. अरे वा, चांगली ऑफर आहे. ओके
अजून पण आपल्याकडे हे पण चांगले प्रोडक्ट आहेत दोन तीन.
ओके
हे शेकायची बॅग आहे. आता जसं थंडीचा दिवस आहेत, गरम पाणी आपण रबरी बॅगेत भरतो गरम करून, हे तुम्हाला काही भरायची गरज नाही, याच्यामध्ये ऑलरेडी जेल आहे.
ओके बरोबर,
दहा मिनटं चार्ज करायचं, एक ते दीड तास चांगली गरम राहते.
जेल आहे.
शेक घ्यायला फार उपयुक्त आणि छान आहे.
ओके, आणि हे कसं इलेक्ट्रिकवरती गरम करायचे आहे का?
इलेक्ट्रिकवरती चार्ज करायची, आठ ते दहा मिनटात चार्ज होते आणि ॲटोमॅटिकली कट ऑफ होते त्याची लाईट.
ओके, चांगलं आहे. ॲटोमॅटिक म्हणजे लावून जरी राहिली तरी ते ॲटोमॅटिक कट होणार आहे.
चांगला आहे.
ओके, तिची प्राईस कशी आहे?
हे जे आहे ना, हे काश्या वाटीचं मसाजर आहे. आपल्या पूर्ण बॉडीतले टॉक्सिन बाहेर काढतं. जनरली पूर्वी लोक काशाच्या वाटीने पाय घासायचे.
बरोबर
हे काय केलेलं आपण मसाजर पूर्ण याचा बनवलेला आहे. असं तुम्ही पायावरती वगैरे फिरवलं, तेल किंवा तूप लावून याला वापरू शकतात. हे पूर्ण बॉडीतले आपल्या टॉक्सिन काढतं, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण एन्थुझास्टिक फील होतं.
बरोबर. ओके,
संध्याकाळच्या वेळेला वापरलं अगदी रिलॅक्स फील होतं आपल्याला याच्यामध्ये.
आणि या पिशवीची प्राईस कशी आहे?
हे आपण बाहेर सिक्स नाईन्टी नाईनला विकतो. ह्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे बाराशे ग्रॅम जेल आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण ही साडेतीनशे रुपयाला विकतो, पन्नास टक्के ऑफ करून देतो सहाशे नव्याण्णवमधून.
ओके, म्हणजे प्रत्येक प्रोडक्टवरती पन्नास टक्के ऑफ आहे. आणि हे काशीवाटीची कशी आहे मसाज?
काशीवाटीचा आम्ही हे बाहेर पाच हजार दोनशेला विकतो, ह्याच्यामध्ये आपण इथे तीन हजार आठशेला देतो एक्झिबिशनमध्ये.
तीन हजार आठशेला. ओके, तर छान.
ओरिजिनल काशी आहे. आणि
ओके, तर छान प्रकारे असं हेल्थ प्रोडक्ट आहे तिकडे. सो तुम्ही ह्या एक्झिबिशनला आलात तर हेल्थ युनिक हेल्थला नक्की इकडे भेट द्या. वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत आणि युजफुल प्रोडक्ट आहेत, डेली यूजसाठी आहेत. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर मंडळी आहे ना, आत्ता आपण इकडे शिलाताई फूड प्रोडक्ट या शॉपमध्ये आलेलो आहे आणि इकडे ना वेगवेगळ्या प्रकारची युनिक असे आयटम आहेत. म्हणजे आपल्याला दिसताना तर सरबत वगैरे दिसतंय, पण आपण दादांकडनं जाणून घेऊया, म्हणजे तुम्हाला समजेल काय युनिक आहे ते आणि मी का असं बोललो आहे ते. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा प्रोडक्टबद्दल आपल्या सांगा.
अ, सर, आपल्याकडे शिलाताई फूड प्रोडक्ट्सचे नैसर्गिक प्रोडक्ट्स आहेत. रेडीमिक्समध्ये तुम्हाला हवं असेल तर सोलकडीची पावडर येते.
ओके.
हां, ही पावडर फॉर्ममध्ये आहे. याच्यामध्ये फक्त पाणी मिक्स करायचं.
बरोबर.
पाण्यात मिक्स केलं की सोलकडी तयार.
तयार.
याच्यामध्ये नारळाचं दुधापासून सगळं घातलेलं असतं.
ओके.
घरचं काही घालायची गरज नाही.
हे सगळे हे घालून आपण ती तयार केलेली पावडर आहे.
हो हो, सगळ्याचं ड्राय फॉर्ममध्ये आहे.
ओके.
याच्यामध्ये नारळाचं दूध, कोकम ज्यूस, जिरं, लसूण, हिरवी मिरची जेवढं सोलकडीमध्ये वापरतो ते सगळं घातलेलं आहे.
वापरतो. बरोबर.
घरचं काहीही घालायची गरज नाही.
गरज नाही. फक्त पाणी घालून मिक्स करायची, सोलकढी तयार.
फक्त पाणी घातलं की सोलकडी तयार झाली.
ओके.
त्याचबरोबर आपल्याकडे अ, खरवसाची पावडर आहे.
खरवसाची पावडर.
हां, हे म्हणजे अर्धा किलो चिकाची पावडर.
ओके.
अर्धा किलो चीक जसं बनवतो आपण, अर्धा लिटर दूध घेऊन गूळ घालतो, गरम करतो, तसं पद्धतीमध्ये बनवायचं.
बरोबर. हां. बरोबर.
एकदम सोपी पद्धत आहे आणि पॅकेट वर्षभर राहतं फ्रीजच्या बाहेर.
आणि हां, फ्रीजच्या बाहेर ठेवायचं आहे.
हो, आणि हे ऐंशी रुपयाला आहे.
ओके. हां.
ऐंशी रुपयामध्ये पाऊण किलो म्हणजे साडेसातशे ग्राम खरवस तयार होईल.
अरे वा, छान. आणि तेही पावडरपासून. ओके.
तुम्हाला अ, उपयोगी असं आवळा आणि गुलकंद एक हा एक प्रकार जो आहे ना, हे ॲसिडिटी पित्ताकरता अतिशय चांगलं.
ओके.
नेहमीच जर ॲसिडिटी पित्त असेल तर आवळा आणि गुलकंद रोज सकाळी एक चमचा घेतलं की ॲसिडिटी पित्ताचा त्रास होत नाही याच्यामध्ये.
ओके. ओके. हे सगळे हे आपले आहेत ते एकदम नॅचरल आहेत, रेडी मिक्स आहेत.
सर्व नॅचरल्स आणि रेडीमिक्स असे सगळे. हा हो.
ओके. आणि इकडे आपले सरबतसुद्धा आहेत.
तुम्हाला पेरू, हा सरबतामध्ये बघा, बाहेर तुम्ही बघितलं तर रंग घातला, याच्यामध्ये रंग वगैरे नाही आहे.
ओके.
हे पेरूचं नॅचरल सरबत आणि याचा घट्टपणा बघा, हे पूर्ण क्रश आहे.
ओके. एकदम घट्ट आहे, पूर्ण क्रश आहे.
फक्त पाणी घालायचं, पाचपट पाणी घातलं की सरबत तयार झालं.
ओके. हां, सर्व तयार झालं.
आणि फ्रीजच्या बाहेर ठेवलं की वर्षभर चांगलं राहतं, खराब होत नाही अजिबात.
ओके, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची पण गरज नाही.
अजिबात नाही. हे फ्रीजच्या बाहेरच ठेवायचे सर्व प्रोडक्ट्स.
ओके.
त्याचबरोबर आपल्याकडे हापूस आंब्याचा पण नॅचरल आहे, प्युअर हापूस आंबा, म्हणजे कलरीसच नाही आहे, फक्त पाणी घालायचं याच्यामध्ये सेम, म्हणजे तीनपट पाणी घातलं की झालं, बाकी काही करायची गरज नाही.
ओके. झालं, सरबत तयार झालं.
हो, तुम्हाला डायबिटीस करता हवं असेल तर डायबिटीस करता याच्यामध्ये आवळा, आलं आणि आंबे हळद असं सगळं एकत्र, हे डायबिटीसला अतिशय चांगलं.
ओके. ओके. आवळा, आले आणि आंबे हळद सोबत.
आंबे हळद, आंबे हळद जे असते ना सफेद हळद, हां ते, त्याच्याबरोबर त्याच्यामध्ये काळं सेंदव आणि जिरं हे सगळं घातलेलं असतं.
बरोबर.
साखर अजिबात नाही आहे. हे डाय डायबिटीस करता अतिशय उत्तम.
बरोबर. अतिशय उत्तम. ओके.
हां, फक्त शेक करून घ्यायचं. खाली गट्ट जे असतं ना, डायटरी फायबरसोबत आवळा आहे, शेक करून घेतलं की झालं.
बरोबर. ओके, म्हणजे आपण यूज करण्याचे चेक करायचं आहे.
हो हो हो. आणि हे सर्व नॅचरल, म्हणजे याच्यामध्ये फ्रूट फळांच्या गरापासून बनवलेले सरबत आहे.
Okay. ओके.
कलरीसच अजिबात नाही आहे.
ओके.
तुम्हाला आपल्याकडचं ऑइल फ्रीमध्ये हवं असेल किंवा कमी तेलाचं तरी आहेत. हे सर्व लोणची कमी तेलातली आहेत, low oil.
Okay, no ऑइलमध्ये, कमी तेल आहे.
लो ऑइल म्हणजे कमी तेल. फोडणीला जेवढं तेल लागतं तेवढंच वापरलेलं असतं. याच्यामध्ये तेल वगैरे नाही आहे जास्त.
बरोबर. बरोबर. कोणते कोणते आहेत आपल्याकडे?
मिरचीचं लोणचं आपल्याकडे खानदेशी कैरी लोणचं आहे, मिरची लोणचं आहे, त्याचबरोबर कैरीचा ठेचा आहे.
ओके. ओके. बरोबर.
शेजवान चटणी पण आपल्याकडे कमी तेलाचीच आहे, लो ऑइल म्हणून आहे.
नाही का, नॅचरल आहे, त्याचे आपण खूप तेल तेलाचं प्रमाण खूपच कमी आहे.
हो हो हो. तुम्हाला ऑइल फ्रीमध्ये हवं असेल तर ऑइल फ्री पण आहे.
ओके.
याच्यामध्ये आंबे हळद, आवळा आणि आलं असं सगळं एकत्र.
आलं.
याच्यात तेल अजिबात नाही आहे.
आणि हे पण डायबिटीससाठी योग्य आहे.
डायबिटीसला चालतं, ब्लड प्रेशर करता अतिशय उत्तम.
अतिशय उत्तम. बरोबर.
हां, याच्यामध्ये तेल तिखट अजिबात नाही आहे.
ओके.
हां, त्याचबरोबर नैसर्गिक वड्या बघितल्यात तर बाहेर जे जेली स्वीट वगैरे मिळतं ना, ते दाताला चिटकते.
तर मी हां,
हे नैसर्गिक हापूस आंबा वडी, ही दाताला अजिबात चिटकत नाही, लहानांकरता अतिशय उत्तम, प्युअर हापूस आंब्याची नैसर्गिक वडी.
बरोबर. ओके
त्याचबरोबर आपल्याकडे आलं लिंबाची पण आहे, ही मोठ्यांकरता, म्हणजे आल्याचा रस, लिंबाचा रस, काळं मीठ.
ओके,
हे ट्रॅव्हलिंगमध्ये जातात ना, तहानतान जी होऊ नये म्हणून ही अतिशय चांगली आहे आलं लिंबाची.
बरोबर. ओके, आणि याची प्राईस कशी आहे?
हे ऐंशी ऐंशीला येतात, एटी रुपीज.
ऐंशी रुपयाला.
हो, आणि सर्व प्रोडक्ट्स फ्रीज बाहेर वर्षभर चांगले राहतात,
ओके ओके, म्हणजे फ्रीज म्हणजे काही गरज नाही आहे आणि सगळे नॅचरली आहेत.
काही गरज नाही रेफ्रिजरेट करायची.
आणि मी तुम्हाला त्याच्यासाठीच बोललो की हा जरा युनिक आपल्या स्टॉल बघायला मिळतो आहे, कारण इकडे सगळे जे आहेत ते नॅचरली आहेत. विदाऊट फ्रीज तुमचे प्रोडक्ट सगळे ठेवू शकता एक वर्षापर्यंत. धन्यवाद, खूप छान माहिती मिळाली. तर मंडळी, आपण जरा स्टॉलवरती आलो, तिकडे सर्व लाकडाच्या वस्तू बघायला मिळतात. तर समोरच आहे ना आपल्याकडे हे बुक स्टँड आहे. ते याची सुरुवात कशी आहे का?
टू फिफ्टी से स्टार्टिंग है, चार सौ रुपये तक है, साइज बाय साइज के ऊपर है।
टू फिफ्टीची स्टार्टिंग आहे, चारशे रुपये तक. ओके, ते ओके इंचवरती आहेत, बारा इंची सोळा इंची असे आहेत.
बारह इंची, चौदह इंची, सोलह इंची।
अडीचशे रुपयापासून सुरुवात आहे याची.
फिर ये
इकडे ॲक्युप्रेशरची स्लीपर आहे आणि ही सुद्धा लाकडापासून बनवलेली आहे, म्हणजे वरती लाकूड आहे आणि खाली हा रबर आहे. याची कसं आहे?
पेटी आ जाएगी, तीन सौ रुपये का।
तीनशे रुपये चप्पल, तीनशे रुपयाला ही चप्पल आहे. इकडे लाकडामध्ये बघा ट्रे बघायला मिळत आहेत.
टू फिफ्टी से स्टार्टिंग है, सेवन हंड्रेड तक है।
दोनशे दोनशे पन्नासपासून सुरुवात आहे आणि सातशेपर्यंत इकडे हे ट्रे आहेत. इकडे एक पेटीसुद्धा आहे.
इसमें फिफ्टीन हंड्रेड, पंद्रह सौ।
ओके, फिफ्टीन पंद्रह सौ, फिफ्टीन हंड्रेड.
इसी के अंदर रख सकते हैं।
ओके, इसके में बुक भी रख सकते हैं और अंदर बुक पढ़ने के बाद अंदर भी रख सकते हैं. या पंधराशे रुपयाला आहे पेटी. अशा वेगवेगळ्या आपल्याला इकडे बघायला मिळतात, सगळं लाकडाच्या वस्तू बघायला मिळत आहेत. हे बघा इकडे ना हे काश्मीर, तर हे ना जहाज आहे जे आपण शो शोसाठी आपण घरी ठेवू शकतो. दादा इसके बारे प्राइस कैसा है?
कश्मीर थ्री फिफ्टी का आएगा।
थ्री फिफ्टी का आएगा. लाकडाच्या इकडे आपल्याला कंगवाई पण बघायला मिळत आहेत.
ड्राई फ्रूट के लिए
हे ड्रायफ्रूट के लिए ही पेटी आहे, ड्रायफ्रूट पेटी. ती कशी आहे दादा? इसका
इसमें सिक्स हंड्रेड से है, आठ सौ रुपये तक है, तीन साइज है।
सहाशेपासून आठशेपर्यंत आहे, तीन साईजमध्ये ते आहेत. इकडे आपल्याला लाटणी वगैरे बघायला मिळते, वेगवेगळ्या प्रकारमध्ये लाटणी आहेत. इकडे अगरबत्ती स्टँड बघायला मिळत आहेत, ते पण छोट्यापासून मोठ्यापर्यंत आहेत. इकडे पोलपाट आहे, तेही वेगवेगळ्या साईजमध्ये आहेत. इकडे
रोटी का डब्बा आ जाएगा, हॉट पॉट
चपातीसाठी डब्बा आहे आणि
ट्वेल्व फिफ्टी का आएगा।
नाइन फिफ्टी का आ जाएंगे।
ओके, हा पूर्ण लाकडाचा आहे. हे बी हा पण पूर्ण लाकडाचा आहे.
पाँच छः डिज़ाइन मिल जाएंगे।
ओके, पाच सहा डिझाईनमध्ये आपल्याला भेटून जाणार. इकडे मगसुद्धा आहेत, कॉफी मग आहे, टी मग आहेत.
बियर मग आ जाएंगे, कॉफ़ी मग आ जाएंगे,
तर खूप सारे असे लाकडाचे आपल्याला इकडे वस्तू बघायला मिळत आहेत. त्याच्यानंतर इकडे पण आहेत ना आपल्याला
फ्लावर पॉट आएंगे।
फ्लॉवर पॉट आहेत, ते सुद्धा पूर्ण लाकडाचे बनवलेले आहेत. आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे आपल्याला बघा इकडे हे काय आहे?
ये कटोला भगवान के लिए
ओके, भगवान के लिए, देवासाठी या स्टूल आहे. इकडे लाकडापासून एक बस सुद्धा बनवलेली आहे जे आपल्याला घरी ठेवण्यासाठी. ही बस कशी आहे? की थ्री फिफ्टी का?
थ्री फिफ्टी का।
ओके.
दूध वाला साइकिल आ जाएगा।
दूधवाला सायकल पण बनवली आहे, दूधवाली सायकलसुद्धा बनवले आहे. आणि असे फ हे फ्लॉवर पॉट आहेत, साईजप्रमाणे याच्या रेंज प्राईज असणार आहेत. आणि छोट्या मुलांसाठी इकडे खुर्चीसुद्धा आहे. हे खुर्ची का प्राईस क्या आहे?
अठारह सौ पचास का है, इसमें बड़े लोग भी बैठ सकते हैं। इसमें एक सौ पचास किलो की कैपेसिटी है।
ओके, दीडशे व पर्यंत वजन घेण्याची कॅपॅसिटी आहे आणि ही अठराशे पन्नास रुपयाची खुर्ची आहे.
शीशम छत।
Thank you. तर आता आपण रामदेव गृह उद्योगमध्ये आलेलो आहे. इकडे प्रेमिक्स आणि इन्स्टंट पदार्थ बनवण्याचे पीठ आहेत. त्यामध्ये नाचणी पीठ आहे, थालीपीठ पीठ आहे, मेदूवडा आहे, इडली इडली पीठ आहे, मालवणी कोंबडी वडे पीठ आहे, उपवासाचे आप्पे वगैरे उपवासासाठी सुद्धा इकडे पीठ आहेत. तिखट मिरची पावडर आहे, उडीद डांगर, पोहे डांगर पीठ आहे. असे विविध प्रकारचे आपल्याला इकडे पीठ बघायला मिळत आहेत आणि इन्स्टंट आपण तयार करू शकतो. ताई कशी प्राईस आहे?
हा, भाजणीचे साठ रुपये.
साठ रुपये. वेगवेगळे आहेत का प्राईस?
हो, सगळ्यांच्या प्राईस वेगवेगळ्या आहे. पंधरा रुपयापासून सुरुवात आहे.
आणि हे किती पाव किलो आहे?
हो, पाव किलो.
ओके
पंधरा रुपयापासून सुरुवात आहे, लास्ट एकशे वीस आहे.
ओके, पंधरापासून सुरुवात आहे, लास्ट एकशे वीस रुपये प्राईज आहेत. आणि आपण हे ना इन्स्टंट तयार करू शकतो, म्हणजे फक्त पाणी घ्यायचं आहे, त्याचं प्रमाण तुम्हाला इकडे दिलेलं आहे. त्या प्रकारे पाणी घेऊन आपण मिक्स करून.
हे येल्लो ढोकळ्याचं दाखवा, हे खास फेमस आहे.
तर हे यांचं फेमस आहे ढोकळा पीठ. हे कसं आहे?
हा घ्या ना तुम्ही, वरचं घ्या ना. साठ रुपये, अडीचशे ग्राम मिक्स डाळींचा आहे तो.
साठ रुपयाला पाव किलो आहे, मिक्स डाळींचं आहे. ओके,
हो.
तर साठ रुपयाला आहे अडीचशे ग्रॅम.
हम्म.
याचे पूर्ण सगळं दिलेलं आहे, किती पाणी मिक्स करायचं आहे ते.
हा ढोकळा तुम्ही विदाऊट चटणी पूर्ण खाऊ शकता.
ओके, एकदम हे इन्स्टंट तयार होणार.
हो, Welcome.
Thank you. आत्ता आपण इकडे ज्या स्टॉलवरती आलो आहे, सावंतवाडी लाकडी खेळणी. म्हणजे खेळणी कमी पण हे अभ्यासाची जास्त आपल्याला खेळणी दिसत आहेत. पझल्स आहेत जिकडे आपण अभ्यास करता करता ही पझल्स सोडवायची आहेत आणि सगळी लाकडापासून बनवलेली आहेत.
नंतर करते, दोन मिनिटं.
लहान मुलांसाठी खेळणीसुद्धा आहेत. तर बघा हे खुळखुळे वगैरे आहेत. हे कशी प्राईस आहे याची खुळखुळ्यांची?
हे शंभरला आहे.
शंभरला एक. ओके, इकडे आपल्या कंगवे पण बघायला मिळतात लाकडामध्ये. आणि इकडे ना पझल्स आहेत.
नीमचे कोंब आहे. फुली गोळा गेला.
आहे मणी गेम आहे.
मनींचे एक पझल्स आहेत,
चॉपिंग बोर्ड आहे भाजी कटिंगचं.
कटिंग पॅड आहे इकडे. आणि हे बघा इकडे आहे ना हे पझल्स आहेत, म्हणजे पझल्स पण सोडवत पझल्स सोडवता सोडवता अभ्याससुद्धा लहान मुलांचा आपल्या होणार आहे.
B C D one two twenty six.
इकडे ए बी सी डीसुद्धा आहे. ह्याची प्राईस कशी आहे?
हे फोर सिक्स्टीचं फोर हंड्रेडला मिळेल ते.
फोर हंड्रेडला मिळणार आहे.
वन टू पण आहे आणि A B C D पण.
वन टू पण आहे खाली. Okay
slate आहे, blackboard, white board.
okay, blackboard, white board. Okay, म्हणजे ब्लॅकबोर्ड आणि व्हाईट बोर्डची कशी प्राईस आहे?
वेगवेगळे प्राईज आहेत, साडेतीनशे, साडेचारशे आणि साडेपाचशे.
ओके,
वेगवेगळ्या साईजमध्ये हे पण आहे.
इकडे जिराफामध्ये सुद्धा एक पझल आहे.
हे गिरवण्यासाठी पण स्मॉल लिपी कॅपिटल.
म्हणजे हे गिरवायचं आहे का याच्यामध्ये?
हां, गिरवायचं.
ओके, आणि पेन्सिल पण दिलेली आहे गिरवण्यासाठी.
हां, क ख ग पण आहे.
छान असं हे आहे, लहान मुलांसाठी तर खूप छान आहेत. म्हणजे खेळणी आणि अभ्याससुद्धा होणार आहे.
असे क ख असं मराठीमध्ये.
म्हणजे हे मराठीमध्ये पण आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा आहे. आणि जे आपण अक्षर गिरवणार त्याच्या खाली त्याचं नावसुद्धा पूर्ण दिलेलं आहे. म्हणजे क पासून कमळ, ख पासून खडू. तर छान मुलांचा अभ्याससुद्धा होणार आहे. म्हणजे हसत खेळत मुलं अभ्यास करू शकतात. तर हे ना सावंतवाडीवरून आपल्या विलेपार्लेला आलेले आहेत लाकडी खेळणी घेऊन. तर thank you ताई. मंडळी, आज आपण विलेपार्ले ईस्टला आलो होतो. इकडे कंझ्युमर ट्रेड फेअर Exhibition चालू आहे. ह्या एक्झिबिशनमधले सगळे स्टॉल आपण एक्सप्लोअर केले. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल ना चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.